Me P I Vishwas Jadhav, Alephata police station. अ, साहेब, मागच्या ह्या वर्षामध्ये आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल होता. खुनाचा दा- गुन्हा दाखल होता, त्यात आरोपी अटक आहे, सध्या जेलमध्ये आहे. अ, खुनाच्या प्रयत्नाचा पण एक गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये पण आपण पूर्ण आरोपी अटक करून ते पण सध्या येरवडा जेलमध्ये आहेत. आपल्याकडे मुख्य विषय सर अ, घरफोडी आणि दरोड्याचे प्रकार होतात. की मी हजर झाल्यापासून एक लक्ष्मी एंटरप्राइजेस म्हणून आळेफाटा चौकापासून एक दोनशे मीटर अंतरावर एक दुकान आहे. त्या ठिकाणी रात्री दोन गाड्यामध्ये येऊन अ, वॉचमनला मारहाण करून त्याच्याकडून अ, दुकानातला मुद्देमाल चोरून घेऊन गेले होते. तर अ, त्या गुन्ह्याच्या तपासात आपण अ, आरोपींचा माग काढत काढत बीड जिल्ह्यापर्यंत गेलो. म्हणजे आपला अहिल्यानगर जिल्हा क्रॉस करून परत बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लोक जमले, तिथून अ, त्यांनी प्लॅन बनवला आणि इकडे येऊन चोरी केलेली आहे. तर त्यातला आपण मुख्य आरोपी पकडला होता. त्यात नऊ लाख बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. तर त्यातला आपण तीन लाख शहाण्णव हजार म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आपण रिकव्हरी केलेली आहे. आणि बाकीचे आरोपी आहेत ते अ, फरार आहेत, त्यांची नावं निष्पन्न केलेली आहेत. आपण एल सी बी बीड जिल्ह्याची L C B P I त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि त्यांचा शोध घेत आहोत. बाकीचा पण मुद्देमाल रिकव्हर होईल. दुसरी गोष्ट,
पिंपळवंडीला जी चोरी झाली कोकट्यांची,
कोकाट्यांच्या इथं चोरी झालेली आहे. त्याच्यामध्ये एका मोटरसायकलवरून तिघं जण आलेले आहेत, तोंडाला मास्क वगैरे लावलेले आहेत आणि गाडीचा नंबर नाही आहे. त्याच्यामुळं त्याचा पण आम्ही शोध घेत आहोत. अहिल्यानगरमधलेच ते असावेत त्या दृष्टीनं आमचा डम डाटा आणि टेक्निकल अनालिसिस करून तो पण गुन्हा लवकरच उघडकीस येईल.
आता एकूण किती गुन्हे उघडकीस राहिले आपल्याकडे आळेफाट्याकडे?
अ, आळेफाटा पोलीस स्टेशनला ह्या वर्षी एकूण बारा गुन्हे दाखल झाले घरफोडीचे. त्यातले सहा गुन्हे दिवसाची घरफोडी आहे आणि सहा रात्रीचे आहे. तर त्याच्यामध्ये आपण फिफ्टी पर्सेंटमध्ये तीन तीन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि मुद्देमाल पूर्ण रिकव्हर केलेला आहे.
आता या चौगुल्याचा जो गुन्हा उघडकीस झाला, तर चौगुल्याच्या गुन्ह्यामध्ये लोकांची अशी चर्चा आहे का ते जी चांदीची ताटं आली त्यांची ती नवीन आलेली आहेत, म्हणजे असं काय घडलं काय काय नक्की काय?
हो सर. कसं होतं साहेब की याच्यामध्ये पारधी समाजाचे आरोप आहेत, त्यांच्याकडून रिकव्हरी करणं आहे ना खूप मुश्किल काम असतं. त्यांच्याकडून त्यांना जरी पकडलं तरी त्यांच्याकडून रिकव्हरी होत नाही. म्हणजे जो मुद्देमाल गेला त्यांना कुठल्याही पद्धतीने ट्रीट करा, काहीही करा, ते इतके निबर झालेले असतात की ते सगळे पारधीच आहेत.
मग ही लोक कोण होती आता? भाषे पाडते.
येस. मग ते आपण त्यांनी ती चांदी घेतली होती, ती त्यांनी अ, दिली, वितळवली की हा मुद्देमाल जर परत मिळाला पोलिसांना तर तो पक्का आपल्या विरोधात पुरावा तयार होतो, म्हणून ते मुद्देमाल तसा ठेवत नाहीत. मग ते आपण परत ते हे करून जो चोरीला गेलेला मुद्देमाल आहे त्यांच्या विरोधात पुरावा गोळा करा म्हणून आपल्याला ते करायला लागतं.
खून काय?
साहेब, आमच्याकडं एरिया खूप मोठा आहे. अहिल्यानगरची खूप मो खूप मोठी बॉर्डर लागलेली आहे आणि शेतामध्ये बंगले आहेत बऱ्याच लोकांचे. तर मी जवळजवळ पूर्ण गावांना भेटी दिलेल्या आहेत आणि लोकांना सांगितले की बाबा तुम्ही बंगले आहेत तर C C T V footage लावा, सी सी टी व्ही लावा किंवा अलार्म सिस्टम सिस्टम बसवून घ्या. तर आपल्या माध्यमातून थोडंसं जनतेला जर आव्हान झालं तर ते आणखीन इफेक्टिव्ह होईल असं वाटतं. कारण बंगले म्हणतात मोठे मोठे चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाचे बंगले आहेत, परंतु दहा हजार रुपये माणूस खर्च करत नाही सी सी टी व्हीसाठी. तर आपल्या माध्यमातून एक मेसेज गेला तर त्याचा शंभर टक्के परिणाम होतो.
पेट्रोलला गाडी किती आहे?
माझ्याकडे तीन गाड्या आहेत फोर व्हीलर. त्यातली एक गाडी एम टीला जमा आहे आणि अजून एक दुसरी गाडी आहे ती कधी बंद पडू शकते अशा कंडिशनमध्ये आहे.
मग सध्या उपयुक्त गाडी एकच आहे का?
उपयुक्त गाडी एकच आहे. पेट्रोलिंगची खूप मोठी समस्या आहे. स्टाफ माझ्याकडे सफिशियंट आहे, बासष्ट लोक आहेत, परंतु गाड्या अवेलेबल नसल्यामुळे ना इफेक्टिव्ह पेट्रोलिंग होत नाही. तरीसुद्धा आम्ही त्या गाड्या इथले तर लोकल गॅरेजमध्ये दुरुस्त करून वापरत असतो आणि रात्रीचे फिक्स पॉईंट लावतो, नाकाबंदी लावतो. मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी खूप चांगलं आपलं डिटेक्शनचं प्रमाण आहे. मागच्या वर्षी एकूण वीस घरफोड्या झाल्या होत्या, पंधरा दिवसाच्या होत्या, पंधरा रात्रीच्या होत्या आणि पाच दिवसाच्या होत्या. ते वीसपैकी फक्त एका गुन्ह्यात आपल्याला आरोपी सापडले होते आणि मुद्देमाल रिकव्हर झाला होता. पण यंदा साहेब आपले बारापैकी सहा गुन्हे उघडकीस आहेत, म्हणजे फिफ्टी पर्सेंट आपलं सिल डिटेक्शनचं पर्सेंटेज आहे.